नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तुषार सिंचन आणि ठिबक सिंचन योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती आहे आणि ही योजना आहे. जर तुम्हाला या योजनेसंदर्भात जर माहिती नसेल तर शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नानासाहेब देशमुख संजीवनी प्रकल्पांतर्गत ही योजना आहे आणि या योजनेअंतर्गत तुम्हाला अनुदान भेटणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला ही योजना माहीत नसेल आणि या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी बांधवांनो, पोखरा टू पॉईंट झिरो तर तुम्ही हे नाव ऐकलंच असेल. या योजने योजनेअंतर्गत तुम्हाला आठ योजना आहेत आणि या योजनेअंतर्गत तुम्हाला नानासाहेब देशमुख प्रकल्पांतर्गत तुम्हाला आठ योजनेचा लाभ घेता येणार आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला जी योजना आहे या योजनेमध्ये बसण्यासाठी म्हणजे तुमचं गाव आहे का नाही ते पाहण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्या लिस्टसाठी वेबसाईट दिली जाईल, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या योजनेचा संपूर्ण माहिती कशी आहे ते पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन संदर्भात ही योजना आहे आणि या योजनेसाठी अनुदान किती आहे आणि यासाठी डॉक्युमेंट काय लागतात, कागदपत्रे काय लागतात आणि त्याचे उद्दिष्ट काय आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला स्क्रीनवर तर ते दिसतच असेल की पोखरा टू पॉईंट झिरो, ठीक आहे, नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी योजना ठिबक सिंचन तुषार सिंचन योजना अर्ज दोन हजार पंचवीस, ठीक आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला काय काय भेटणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प पोखरा अंतर्गत ठिबक सिंचन व तुषार सिंचन नंतर योजनेची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर याची उद्दिष्टे काय आहेत, लाभार्थ्याची निवड, अनुदान किती मिळणार आहे, आवश्यक कागदपत्रे काय आहेत आणि अर्ज कुठे करायचा ते पण पाहणार आहोत. ठीक आहे. तर हे जे ठिबक सिंचन आहे, तुषार सिंचन आहे, याची उद्दिष्टे काय आहेत? तर प्रकल्पांतर्गत जिल्ह्यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सूक्ष्म सिंचनाखाली क्षेत्रात वाढ करणे, ठीक आहे. पुन्हा आधुनिक तंत्रज्ञान आधारित कृषी व फलोत्पादन पिकाचा विकास करण्यासाठी सूक्ष्म पद्धतीने चालना देणे, कृषी उत्पादनाची गुणवत्ता पर्यायाने शेतकऱ्याची एकूण उत्पादन क्षमतेमध्ये वाढ करणे, जल जलवापर कार्यक्षमतेत वाढ करणे. तर या यो जे योजना या योजनेचे निवड करण्याचे निकष काय आहेत? तर नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अंतर्गत सूक्ष्म सिंचन या योजनेसाठी अल्प व अल्पभूधारक अनुसूचित जाती व जमाती, महिला, दिव्यांग शेतकरी सर्वसाधारण प्रकल्पानुसार निवड करण्यात येणार आहे. ठीक आहे. शेतकऱ्यांकडे सिंचनासाठी सुविधा उपलब्ध असावी, म्हणजे तुमच्याकडे विहीर, बोरवेल किंवा शेततळे असणे गरजेचे आहे. सामूहिक सिंचनासाठी सुविधा उपलब्ध असल्यास इतर संबंधित त्यांचे करारपत्र आवश्यक असणे, म्हणजेच तुम्हाला बॉन्ड वगैरे द्यावं लागणार आहे, ना हरकत प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. आणि विद्युत पंपकरिता कायमस्वरूपी जोडणी आवश्यक आहे, म्हणजेच तुम्हाला लाईट बिल तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे.
तर ज्या पिकांकरिता संच बसविण्यात येणार आहे त्या पिकाची नोंद सातबाऱ्यावर व उतार्यावर क्षेत्रावर असावी. म्हणजे तुमची ई पी पा एक पीक पाहणी झाली असावी, तुमच्या सातबारावर तुमच्या पिकाची नोंद असणं गरजेचं आहे. सातबारा उतार्यावर पिकाची नोंद नसल्यास कृषी पर्यवेक्षक यांच्याकडून पीक लागवडीचे प्रमाणपत्र घ्यावे. म्हणजेच तुम्हाला कृषी ऑफिसला जाऊन किंवा तलाठ्याकडे जाऊन तुम्हाला तुमच्या कृषी जे शेतामध्ये हे हे पीक आहे म्हणून तुम्हाला ते पत्र घेणं खूप गरजेचं आहे. या योजनेसाठी समाविष्ट असणाऱ्या बाबी कोणत्या आहेत? तर ठिबक सिंचनामध्ये तुम्हाला आउटलाईन सबरफेस मायक्रोक्रोजेट, ठीक आहे. तुषार सिंचनामध्ये तुम्हाला सूक्ष्म तुषार सिंचन, मिनी तुषार सिंचन, हलविता येणारे तुषार सिंचन, mister rain gun, semi permanent irrigation system, ठीक आहे, एवढं भेटणार आहे. तर नानासाहेब देशमुख जी योजना आहे या अंतर्गत तुषार व ठिबक सिंचन योजनेसाठी अनुदान किती आहे हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ना नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत शासनाने निर्धारित केलेल्या आर्थिक मंबदाटानुसार अल्प व अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी अनुसूचित जाती जमातींसाठी लाभार्थ्यांना सत्तर टक्के अनुदान भेटणार आहे व अल्प व अल्प भूधारक साधारण व लाभार्थ्यांसाठी साठ टक्के अनुदान देय करणार आहे. तर प्रस्तावासाठी आपल्याला कागदपत्र काय लागणार आहेत? तर पाणी व मृदा तपासणीचा अहवाल लागणार आहे, कंपनी प्रतिनिधीने तयार केलेले सूक्ष्म सिंचन आराखडा व प्रमाणपत्र लागणार आहे, भौगोलिक स्थान पद्धतीने शेतकऱ्याची तपासणी, अधिकारी समवेत संचाचे अक्षांश रेखांश म्हणजे तुमचा लॅटलॉंगमध्येच मॅपमध्ये फोटो काढलेला असावा, फोटोची प्रत लागणार आहे, विक्रेता किंवा वितरक यांच्याकडून बिलाची मूळ प्रत, टॅक्स इनवाइस लागणं खूप गरजेचं आहे. तर अर्ज कुठे करायचा? सदर योजनेचा अर्ज इच्छुक शेतकऱ्यांनी D B T dot Maha Pokhara dot government dot in या वेबसाईटवरती संकेतस्थळावरती तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. आवश्यक कागदपत्रे अपलोड करायची आणि सदर योजनेचा लाभ घ्यायचा आहे. नानाजी देशमुख संजीवनी प्रकल्पांतर्गत पोखरा विविध कृषी योजनांसाठी खालील माहितीवर क्लिक करा. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो तुम्हाला ही अशी वेबसाईट येईल आणि या वेबसाईटवरती तुम्हाला जाऊन अर्ज करायचा आहे, तुम्हाला शेतकऱ्याची नोंदणी करायची. तर शेतकरी बांधवांनो या साईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथं जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. तिथे सगळ्या योजनांची माहिती आहे, अर्ज कसा करायचा, ऑनलाईन करायचा, त्याला कागदपत्र काय लागणार, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही भरू शकता. तर शेतकरी बांधवांनो आपण सध्या साईट बंद असल्यामुळे आपण त्याचा ऑनलाईन अर्ज करू शकत नाहीत. ज्यावेळेस याची साईट चालू होईल त्यावेळेस आम्ही नक् आपण नक्कीच या व्हिडिओचा तुम्हाला या योजनेचा अर्ज ऑनलाईन भरू आणि आपण उद्याच्या उद्याच्याला दुसरी योजना आहे त्या योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार पंप असतील किंवा शेतकऱ्याच्या विहीर असतील किंवा लाडकी बहीण असेल या संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी बांधवांनो तुम्हाला कोणत्या योजनेविषयी माहिती पाहिजे आहे ते पण कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.